उपनगर पोलीस ठाण्यामध्ये दिनांक जुलै दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यामध्ये उपनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये केवळ हॉटेलच्या हो पाठीमागे खांडरे मळा येथील कन्स्ट्रक्शन चालू असलेल्या ठिकाणी वॉचमन झोपलेले असताना या ठिकाणी सहा ते सात इस्माननी जाऊन वॉचमनला चाकूचा धाक दाखवून या ठिकाणी बोरवेल मधील तीन जलपरी मोटार लिफ्टचे साहित्य इत्यादी चोरी करून दरोडा टाकल्यामुळे याबाबत उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता या गांभीर्य ओळखून पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन च्या मोनिका राऊत सहाय्यक निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि पोलीस निरीक्षक गुन्हे शाखेचे जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाला आरोपींचा कसून शोध घेण्याचे आदेश दिले यानुसार पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी अंमलदार हे रात्री गस्त घालत असताना गस्तीदरम्यान पोदार स्कूल कडून समता नगरकडे जाणाऱ्या रोडवर पोदार स्कूलच्या पाठीमागे काठीनगर नाशिक रोड या ठिकाणी एका बांधकाम साईडच्या बाजूला एका काळ्या रंगाची होंडा सिटी मोटर कार मध्ये काही संशयास्पद हालचाली होताना दिसून आल्या तेव्हा पोलीस गाडी या कारच्या समोरने तात कारमधील इसम हे गाडी सोडून पळून जाऊ लागले या इसमना पोलिसांनी पाठलाग करून शिधाबिण पकडून ताब्यात घेतलं मात्र अंधाराचा फायदा घेऊन एक इसम साधदार पळून जाण्यात यशस्वी ठरला आणि नजरेआड झाला मात्र पाच इसमांना ताब्यातून घेत एक काळ्या रंगाच्या चारचाकी होंडा सिटी गाडी एक लोखंडी चाकू एक एक मिरचीची पूड नायलॉन दोरी हातोडी स्क्रूडायव्हर अशी दरोडा टाकण्यासाठी उपयुक्त शस्त्रे आणि मोटार कारच्या डिकीमध्ये दोन बोरवेल जलपरी मोटार मिळून आला सदर जलपरी पाण्याच्या मोटार या केबल हॉटेलच्या पाठीमागून चोरी केल्याचं आरोपींनी कबूल केलं साठी लागणारे शस्त्रे आणि हत्यारे कब्जात बाळगून दरोडा घालण्याची तयारी करून दरोड्यासाठी एकत्र जमले असताना आरोपी मिळून आल्यामुळे नाशिक शहरातील आयुक्त शस्त्रबंदी आणि जमावबंदी आदेशाचे उल्लंघन करून मिळून आले त्यामुळे त्यांच्या विरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये यामध्ये करण दयादास सोनवाणी वर्ष वीस नारायण बापूनगर जेल रोड नाशिक रोड वैभव बाबाजी पाटेकर वर्ष वीस नारायण बापूनगर पुष्कर गुलाब उन्होंने वैवर्ष वीस राहणार टाकळी रोड धीरज कुमार नरेश प्रसाद वैवर्ष वीस राहणार टाकळी रोड राहुल अनुप कुमार वैवर्ष वीस टाकळी रोड नाशिक रोड या आरोपींकडून एक काळ्या रंगाची होंडा सिटी मोटार कार एम एस शून्य तीन ए डब्ल्यू सोळा एकवीस ही गाडी त्यामध्ये बोरवेलमधील दोन जलपरी मोटार आणि आरोपींकडून एक लोखंडी चाकू मिरचीपूर नायलॉन दोरी तातुडी स्टूडाईवरची दौऱ्यासाठी येणारी शस्त्रे घातक हत्तारी आणि आरोपींना ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या मोनिका राऊत सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभागाचे डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सत्ताईक पोलीस निरीक्षक जयंत शिफ्ट सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी पोलीस उपनिरीक्षक विशाल सत्ताईक पोलीस उपनिरीक्षक सुरेश विनोद लखन इम्रान शेख जयंत शिंदे गौरव गवळी अनिल शिंदे पंकज करते सुरेश गवळी वसुदेश गवतमाण सुनील गायकवाड सौरभ लोंढे मिहेंद बागुल सतीश मणवई मुकेश क्षीसागर यांनी केली आहे या घटनापुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल सबकाळे करत आहेत